मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक दैवी चमत्कार आणि निसर्गाचा अनोखा आविष्कार पाहून गुप्त गोदावरी तीर्थावरनं आम्ही आता आलो आहोत माता अनुसया आश्रमाला भेट द्यायला. गुप्त गोदावरीपासून सात किलोमीटर तर चित्रकूट रामघाटापासून साधारण सोळा किलोमीटर अंतरावर हा आश्रम आहे.
हा, पाहिलीत का? टोपी घातली मला.
चित्रकूट मध्य प्रदेशातील एका निर्जन स्थळी घनदाट अरण्यात हा सती अनुसया आश्रम आहे. डाव्या बाजूला मंदाकिनी नदी आणि उजव्या बाजूला डोंगरांचे उंचच उंच कडे यांच्यामधून हा रस्ता आश्रमाकडे जातो. रस्त्याच्या बाजूला असलेले हे स्टॉल्स, विविध प्रकारची दुकानं आपलं लक्ष सहज वेधून घेतात. वाटेतच लेटे हुए बडे हनुमान आपल्याला दृष्टीस पडतात. या भव्य मारुतीच्या बाजूलाच एक छोटीशी देखणी अशी श्री दत्तात्रय महाराजांची मूर्तीसुद्धा आपल्याला दिसते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पोचलो आहोत पवित्र अशा मंदाकिनी नदीच्या घाटावर. याच मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेला माता अनुसया आश्रम आपण पाहायला आलो आहोत. आपणास समोर जो दिसत आहे तोच आहे सती अनुसया मातेचा आश्रम. येथेच परमपूज्य परमहंस महाराजांचा देखील आश्रम आहे. श्री परमहंस महाराजांनी येथील अनुसया मातेच्या आश्रमाचा जीर्णोद्धार केलेला आहे. महाराजांनी या आश्रमाचं नूतनीकरण करून भव्य दिव्य स्वरूपात असा हा आश्रम बांधला आहे. या आश्रमाला श्री परमहंस आश्रम अनुसया चित्रकूट असं नाव देण्यात आलेलं आहे.
चला, शंभू महादेवाचं दर्शन घेऊन आपण आत आश्रम पाहायला जाऊया. श्री परमहंस स्वामींचं दर्शन घेऊन पुढे आतमध्ये आपण अनुसया मातेच्या दर्शनाला जाऊ आणि येथेच असलेलं सुंदर गुरुमंदिरसुद्धा आपण पाहू. या आश्रमातील दालनामध्ये अनेक पौराणिक कथा शिल्पांद्वारे साकारण्यात आलेल्या आहेत. शिल्पांद्वारे दाखवण्यात आलेले सती महात्म्याचे प्रसंग इथे संक्षिप्त रूपात फलकावर लिहिण्यात आलेले आहेत. चला, आपण इथली शिल्प पाहून पुराणातील काही गोष्टी जाणून घेऊ. कर्दम ऋषी आणि माता देवहूती यांना असणाऱ्या नऊ मुलींपैकी एक सती अनुसया होय. या नऊ बहिणींमध्ये असणाऱ्या एकमेव भावाचे नाव कपिलमुनी असे होते. गुरुचरित्रात वर्णन केल्याप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश असलेले श्री दत्तगुरू श्री दत्तात्रयांचा जन्म येथेच अनुसया मातेच्या पोटी झालेला आहे. महर्षी अत्री ऋषींची पत्नी सती अनुसया हिचं पावित्र्य आणि सतीत्व याची कहाणी बऱ्याच भाविकांना ठाऊक आहे. पौराणिक कथेमध्ये अनुसया मातेचे पतिभक्ती आणि पातिव्रत्य यांचे अनेक दाखले दिलेले आहेत. माता अनुसया समान पवित्र आणि पतिव्रता या तिन्ही लोकी कोणीच नाही असं जेव्हा नारदांनी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना सांगितलं तेव्हा त्यांच्या मनात असूया निर्माण झाली. तिन्ही देवींनी अनुसयाचं पातिव्रत्य आणि पवित्रता भंग करण्यासाठी आपल्या पतिराजांना पाचारण केलं. ब्रह्मा, विष्णू, महेश यांना अनुसयेची भक्ती आणि दिव्य शक्ती ठाऊक होती, पण केवळ पत्नी हट्टापायी त्यांनी हे धाडस करायचं ठरवलं. अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी हे तिन्ही देव अत्री ऋषी आश्रमात नसताना भिक्षुकाच्या वेशात भिक्षा मागण्यासाठी तेथे गेले. आपल्या अतिथी सत्कार परंपरेनुसार अनुसया मातेने या तिन्ही भिक्षुकांना जेवणासाठी निमंत्रित केले. तेव्हा हे तिन्ही साधू एका सुरात म्हणाले, हे साध्वी, आमचा एक नियम आहे की जर तू आम्हाला निर्वस्त्र होऊन भोजन देणार असशील तरच आम्ही हे भोजन करू.
अनुसयेपुढे मोठा पेच प्रसंग उभा राहिला. जर यांच्या म्हणण्याप्रमाणे जेवण दिले तर माझे पातिव्रत्य नष्ट होईल आणि जर हे साधू असेच उपाशी गेले तर माझी अतिथी सत्कार परंपरा खंडित होईल. या महान पतिव्रतेने मनातल्या मनात आपल्या पतीचे अत्री ऋषींचे स्मरण केले आणि आपल्या दिव्यशक्तीच्या आधारे तिने जाणले की हे समोरचे जे साधू साधेसुधे कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. प्रत्यक्ष देवच भोजनाच्या निमित्ताने आपली परीक्षा घ्यायला आलेत हे तिने ओळखले आणि आपल्या हातातील दिव्य जल त्यांच्या अंगावर शिंपडून त्यांना लहान बालक केले. या तिघांचंही सुंदर बालरूप पाहून माता अनुसयाच्या मनात मातृभाव जागा झाला. तिन्ही बालकांना दुग्धपान करून आणि दूधभात खायला घालून पाळण्यात झोपवलं. तिन्ही लोकी राज्य करणारे त्रिमूर्ती आज आपली लहान बाळं झालेली आहेत हे पाहून अनुसयाला खूप आनंद झाला. बराच वेळ झाला पतिराज घरी आले नाहीत हे पाहून सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती पतिराजांना शोधत अनुसयाच्या आश्रमात आल्या. सोबत नारद मुनीसुद्धा होते. नारद म्हणाले, हे माते, या तिघींचेही पती आपल्याकडे इथे आले आहेत, पण इथे कुठे दिसत नाहीत, तरी या तिघींचे पती तुम्ही त्यांना परत करा. अनुसया मातेने नारदांना सांगितलं, या तिघींचे पती बालरूपात पाळण्यात झोपलेले आहेत, त्यांनी आपापले पती ओळखून घरी घेऊन जावं. एकसारखी दिसणारी ती लहान बालकं पाहून सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती अचंबित झाल्या. स्वतःची चूक त्यांच्या लक्षात आली आणि अनुसया मातेची क्षमायाचना त्या करू लागल्या. हे माते, आपली परीक्षा घेण्यासाठी आणि आपलं सतीत्व भंग करण्यासाठीच आम्ही आमच्या पतिराजांना आपल्याकडे पाठवलं होतं, तरी आम्हाला क्षमा करा. आणि हात जोडून विनंती केली, आमचे पतिराज आम्हाला मूळ स्वरूपात परत द्या. अनुसया मातेने या तिन्ही देवांना आपल्या मूळ रूपात प्रकट केले. तिन्ही देव सती अनुसयेवर प्रसन्न होऊन म्हणाले, हे देवी, तुम्हाला काय हवे ते वरदान मागा. अनुसया माता प्रसन्न होऊन म्हणाली, हे प्रभो, तुम्ही तिघांनी माझ्या पोटी जन्म घ्यावा अशी माझी इच्छा आहे आणि हेच वरदान मला तुम्ही द्या. तेव्हापासून माता अनुसया सती अनुसया म्हणून प्रसिद्ध झाली. कालांतराने माता अनुसयाच्या पोटी या त्रिमूर्तीचा जन्म झाला. ब्रह्माच्या रूपात चंद्र, विष्णूच्या रूपात दत्त आणि शंकराच्या रूपात दुर्वासा अशी ही त्रिमूर्ती जन्माला आली. अशी आहे सती अनुसयाची पवित्र कथा आणि श्री दत्तात्रयांची जन्मगाथा. अशी आख्यायिका आहे की वनवासात असताना राम, लक्ष्मण, सीता हे देखील इथे अत्रिमुनींच्या आश्रमात आले होते.
चला, या गुहेतूनच आपण पुढे जाऊन परमपूज्य श्री परमहंस स्वामींचं दर्शन घेऊ. संपूर्ण आश्रम पाहून आणि माता अनुसया आणि स्वामी परमहंस यांचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडत आहोत. याच आश्रमासमोरचा मंदाकिनी नदीचा हा घाट आपण पाहत आहोत. चला, पुन्हा एकदा आश्रमाच्या बाहेरचा हा आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चित्रकूटच्या या टप्प्यात आम्ही सर्वप्रथम गेलो ते रामघाट, जानकी घाट आणि कामदगिरी पर्वत पाहायला. तिथून आम्ही गेलो ते गुप्त गोदावरीचं दर्शन घ्यायला. आणि आजच्या दिवसातील हे शेवटचं डेस्टिनेशन होतं सती अनुसया आश्रम. रामघाट, कामदगिरी आणि गुप्त गोदावरी यांचे दोन मी स्वतंत्र व्हिडिओ केलेले आहेत, आपण ते नक्की पहा. आजचा आमचा प्रवास होता प्रयागराज, चित्रकूट आणि पुन्हा प्रयागराज. अशा प्रकारे आजच्या शेड्यूलमधली सर्व देवदर्शनं करून आम्ही प्रयागराज येथे मुक्कामासाठी जात आहोत.
इथे खूप सारी माकडं तसेच वानरं आपल्याला पाहायला मिळतात आणि ह्या सर्व गँगपासून थोडंसं अलर्ट राहा. हातात काही खायच्या वस्तू ठेवू नका, अन्यथा तुमच्या हातातल्या वस्तू गुल झाल्या म्हणूनच समजा. मंडळी नमस्कार. तुम्हाला सती माता अनुसया आश्रमाचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.